Audio Jungle.
श्री राम रतन पंचायतन आश्रम चांदेकसारेची कार्यकारिणी जाहीर. याबाबत सविस्तर वृत्त असे की श्री राम रतन पंचायतन आश्रम चांदेकसारे येथील ट्रस्टची कार्यकारिणी नुकती जाहीर झाली आहे. दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून पुढे पाच वर्षासाठी ही कार्यकारिणी असून विलास चव्हाण यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे, तर सचिवपदी रवींद्र पुंजाजी होन, खजिनदारपदी राजेंद्र होन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या बैठकीला रवींद्र पुंजाजी होन, वरुण रावसाहेब होन, दिलीप धर्मा होन, प्रियंका सुरेश चव्हाण, अभिजित सुधाकर झगडे, संजय मोहन गुजर, अजित जयवंतराव होन, जालिंदर भगीरथ होन, राजेंद्र पोपटराव होन, विलास आनंदराव चव्हाण, निलेश भगीरथ होन उपस्थित होते.
बोला. नवीन ट्रस्ट आलं.
मोठा आवाज.
श्रीराम रतन पंचायतन आश्रम चांदेकसारे हे नवीन नियुक्त ट्रस्टी सगळ्या नवीन आले. तो त्यांनी सगळे मिळून सगळ्या मिळून ठरवलं का सचिव, आपला खजिनदार नाही, अध्यक्ष, खजिनदार, सचिव यांचे पदं आत्ताच नियुक्त झालेले आहे. तर त्याच्यात अध्यक्ष विलास आनंदराव चव्हाण यांना देण्यात आलं व रवींद्र पुंजाजी होन यांना सचिव देण्यात आलं आणि राजेंद्र पोपट होन यांना खजिनदार पद देण्यात आलं. असं अख्ख्या बॉडीनं एकमतानं जाहीर ठराव करण्यात आला.